आपण पाहताय इंगोवा चोवीस तास तासूया पुढील बातमीकडे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आमदार आणि मंत्र्यांसह दाबोळी विमानतळावरनं प्रयागराजकडे रवाना झाले महाकुंभ दोन हजार पंचवीस मध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्या गोवेकरांच्या वाढत्या मागणीची पूर्तता करण्यासाठी अतिरिक्त विशेष ट्रेनची व्यवस्था करण्याचे प्रयत्न सुरू असल्याची घोषणा यावेळी मुख्यमंत्र्यांनी के केली

आज माझ्या बरोबर बाकीचे सगळे वतिष्ठा खरंच परवडी नसतात हा खरेदी दोघी आणि आजही बी एक ट्रेन वीचा प्रयत्न करता बट आमच्या बरोबर जे आज सगळे वत एक योग असा गोळा या कौतुक हा सगळ्यात पहिले मुख्यमंत्री दर प्रमोद सावंत हाचे दोबर करू म्हणतात याद जाता वास्को ही हावे मागणी केली की महाकुंभ जो जाता त्या गोयकारांना थं सहभागी जाऊची संधी दिवची म्हणून एकशे चोवेचाळीस वर्सांनी येऊपी महाकुंभ म्हणजे आमच्या जीवनात तरी आता परत मेळपान आणि एकशे चोवेचाळीस वर्ष कोणत्या जागे राहत जगपाना पण सगळ्यांना त्याचे बेनिफीट मिळचे हे हावे मागणी केली आणि रोख्याच सी मागणी मान्य करून आज तिसरी ती चौथी ट्रेन आजची वचपास पावल्या आणि हजारो भावीक गोयकार त्यांचं महाकुंभां स्थान करून म्हणजे ताजे इम्पॉर्टन्स किती हे है, सगळ्यांना खबर असा म्हणजे एक आमचे सगळे हिंदू धर्म जो असा तो प्लॅनेटरी पोझिशन्स असतो आमच्या हजेर असतात त्या खात इतली सुंदर त्यांची अलायनमेंट ह्या सव्वीस पर्यंत असा ताका सगळ्यांक ताचे बेनिफीट मिळचे आज देवच्या आशीर्वादा आणि गोवा गोर्मेंटच्या सहकार्यान आम्हाला जी प्रयत्क मेळात गोष्ट सरकारचे हांव आभार मानता देवच्या आशीर्वादात संद मिळटा देवाचे उपकार पाठयता देवाक जी ही सत्य मिळत आणि यात्रा बरी जावची अशी सगळ्यां प्रार्थना करता तसेच महाकुंभ मेळाव्या हो जो तप जो तप आम्हाला पोवप मेटा ह्या अंतर्ने भाग्य सगळ्या गोयनी सगळे जगात सगळे आता एक आस्था जी पण भावना आसा ताजे एक प्रतीक आनी आणि सगळ्या सनातनीचे सगळ्यांचे स्वाभिमानाचो आणि त्या वचपाक मेळप ही एक सगळ्यांक परवणीच आणि सरकार हे आस्थेचो आस्थेचं हे दवरिल्लो आसा रिस्पेक्ट द महाकुंबा वचपा रेल्वे आसतल्यो त्याचपुढे बाकीच्या सगळे आपण भीत सुद्धा वेळोवेळा अयोध्येचे वेळात दर्शन देव देवदर्शन असं या सगळ्या हातूतल्या एक घेऊ गोयकारांना वयता की आयज आज संधी मेळा की प्रयागराजा वचपास आणि त्याच निमतान म्हणजे गोय सरकारान किंवा आमच्या मुख्यमंत्र्यां बरोबरही आम्ही आणि खूप बरे दिसता की प्रयागराज अशा ह्या स्थानाचेर आमकां वचपाक संधी मेळ्ळी ते त्या जे आम्ही परत म्हणजे एक स्न करून आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत त्यांच्यानी आमच्या सगळ्या आमदारांना आमच्या फॅमिली वांगात घेऊन येऊन खूप मेळाक्या आज थं दर्शन घेऊन सांचे रिटर्न घेऊन त्याच्या लागून हा आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत त्यांच्या धन्यवाद म्हणतात ही एक ऑपॉर्चुनिटी मेटा जे दिसता किशे वर्सांनी तो खूप मेळा आलेला असा आणि त्याच्या लागूनही ती ऑपॉर्च्युनिटी आनी आमकां थंयसर वचून एक देवाचे दर्शन घेऊन एक वडले अचिवमेंट असे दिसतं गायकराज सगळ्यांना खबर असा हातून एक येदे वडले इव्हेंट रिलीजियस सेरेमनी जे सगळे लोक सगळे धर्माचे लोक वर्ल्ड वर्ल्डासून थिंग येतात इतले फॉरेनर सुद्धा आयला ते किती तिंगा थिंगा देवाची इतकी भक्ती आहात आणि थिंगा तो हा म्हटलं देवाची शक्ती आहात दियो की सगळल्याक थिंगा ओढून घेता म्हणून इतले लोक रोवरांनी थिंगा येतात हे किती दाखवता खऱ्या अर्थान आमचे भारताची शक्ती आमचे द्य दिवसकी करदशीर जवप ला तू किती धर्मान सोन फॉलो कर पण लास्टा देव एक असता त्या लागून हांगा सगळे लोक येतात आणि भेदभाव ना करता थिंग एकदा स्नान केले म्हणत असे लोक मानतात कि आपले की आपले सगळे वाईट किती वयता म्हणून आणि तेच भक्तीचे लोक थिंग आणि आम्ही सगळे वतून हा समजा ते एक बरी गजा जाऊन अल्टीमेटली असे लोक इतले रिलीजन मानतात तिंगा देव मानतात तितले ते बरे मनीस असतात आणि संसारन बरे आमकां नागरीक मेळटा आमच्या सामान्य लोकांकूय ओसप्र सरकारान बरी व्यवस्था केली आसा आता एकवीस तारखे आणि एक तिसरी ट्रेन वतली आणि ॲडिशनल ट्रेनू घालत सरकारचे प्रयत्न चाललेली असे न्हू की आम्हीच वयतात सामान्य लोकांसुद्धा कोणा ओसप खुशी आहात त्यांपात सरकारन बरे अरेंजमेंट केले असा डॉक्टर प्रमोद हेजो विचार करता करता लोकांचे विसरू ना सामान्य लोकांक विसरून आणि त्यांधी दिला प्रयागराज ओसप